Hello friends, Royal Chef Sujata या चॅनलमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आज आपण लक्ष्मी पूजन झाल्यानंतर पूजेच्या दिव्यांचे काय करावे, चुकूनसुद्धा अशी चूक करू नका, ती कोणती ते आपण ह्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. जर आपल्याला Royal Chef Sujata हे चॅनल आवडले तर सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉनवरती क्लिक करा, लाईक करा, शेअर करा, कॉमेंट सेक्शनमध्ये आपले मत लिहायला विसरू नका. दिवाळी हा हिंदू लोकांचा सर्वात मोठा पवित्र व सर्वात धूमधडाक्यात साजरा केला जाणारा सण आहे. आपण धनत्रयोदशीपासून भाऊबीजेपर्यंत घराच्या मुख्य दरवाजावरती दिवे लावत असतो. लक्ष्मीपूजन हा दिवस दिवाळीमधील सर्वात महत्त्वाचा दिवस. या दिवशी देवी लक्ष्मी प्रसन्न व्हावी म्हणून आपण मुख्य दरवाजापासून ते आपल्या घरामध्ये असंख्य दिवे लावत असतो, जेणेकरून लक्ष्मी माता आपल्यावरती प्रसन्न व्हावी म्हणून. लक्ष्मीपूजनाच्या दिवशी आपण तेलाचे किंवा तुपाचे दिवे लावतो, ते खूप श्रद्धेने लावतो, तसेच त्याचे खूप महत्त्वसुद्धा आहे. आपण दिवाळी झाल्यानंतर हे दिवे कचराकुंडीमध्ये टाकून देता का? तर अशी चूक करू नका. तर आज आपण दिवाळीच्या दिव्यांचे काय करायचे आहे ते पाहूया. दिवाळी झाल्यानंतर दिव्यांचे काय करावे? दिवाळीमध्ये दिव्यांनी घर सजवणे खूप खास मानले जाते. खास करून लक्ष्मीपूजनाच्या दिवशी दिवे लावण्याचे महत्त्व आहे, कारण की त्यामध्ये लक्ष्मी माताचा वास असतो. म्हणूनच आपण फक्त दिवे लावायचे नाही तर ते नीट सांभाळूनसुद्धा ठेवले पाहिजेत. इकडे तिकडे टाकून देणे खूप अशुभ मानले जाते. दिवाळीनंतर जर दिव्यांचा उपयोग करणार नसाल तर ते नीट सांभाळून ठेवा. जुने दिवे मंदिरामध्ये जाऊन लावा किंवा घराच्या अंगणामध्ये, बाल्कनीमध्ये किंवा टेरेसवरती प्रकाशासाठी लावा. त्यामुळे घरातील नकारात्मक ऊर्जा निघून जाऊन घरामध्ये सुख समृद्धी येते. लक्ष्मी किंवा गणेश भगवान यांच्यासाठी नेहमी 5 नवीन दिवे लावले पाहिजेत. जुन्या दिव्यांचा उपयोग फक्त सजावटीकरता केला पाहिजे, पण पूजेच्या वेळी नवीन दिवे लावणे शुभ मानले जाते. ही परंपरा घरामध्ये सकारात्मक ऊर्जा व ऐश्वर आणण्यासाठी मदत करते. जुने दिवे नदी, तळे किंवा पाण्याच्या प्रवाहामध्ये सोडून देणे शुभ मानले जाते. जर आपल्या घराच्या आसपास नदीमध्ये किंवा पाण्याचा प्रवाह नाही आहे तर जमिनीमध्ये खड्डा करून त्यामध्ये दिवे भरून खड्डा बुजवून टाका. आपण ही जुने दिवे कुंभाराला सुद्धा दान करू शकता किंवा जरूरतमंद मुलांनासुद्धा त्यांच्या घरामध्ये आनंद आणण्यासाठी व नकारात्मक ऊर्जा निघून जाण्यासाठी देऊ शकता.
आपण हे दिवे पुन्हा साफ करून ठेवू शकता व परत पूजेमध्ये वापरू शकता किंवा तुळशीच्या रोपाजवळ सुद्धा ठेवू शकता. जुने दिवे आपण साफ करून त्यामध्ये मेण व सुगंधी तेल टाकून परत वापरू शकता किंवा दिव्याचे तुकडे करून आपल्या बागेमधील कुंड्यांमध्ये तळाला ठेवून माती भरून रोप लावू शकता. फ्रेंड्स, जर आपल्याला Royal Chef Sujata हे चॅनल आवडले तर सबस्क्राईब करायला विसरू नका. यापुढे सुद्धा आपण अशीच उपयुक्त माहिती बघणार आहोत. धन्यवाद.